हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
आपण प्रभाग क्रमांक सहामध्ये आहोत आणि प्रभाग क्रमांक सहामधील मतदारांच्या प्रतिक्रिया आपण आज जाणून घेत आहोत. अ, मला सांगा, तुमच्या प्रभागामध्ये विकास कामं झालेले आहेत का आणि ती कोणाच्या माध्यमातून झालेली आहेत?
आमच्या वॉर्डमध्ये रणजितदादा यांच्या मार्फत कामं झालेले आहेत. अ, रोड झालेला आहे, अंडरग्राऊंड गटर झालेले आहेत, अ, शंभर लिटरचे टाके आत्ता मंजूर झालेले आहे आपल्या इथं पाण्याची. अनेक कामं अशी भरपूर कामं आहेत की ती दादांच्या मार्फतच आम्हाला मिळाले आहेत.
अ, तुमच्या या प्रभागामधून नगरसेवक पदासाठी कोणते कोणते उमेदवार आहेत?
आमच्या प्रभागामध्ये अ, किरण राऊत आणि मंगलादेवी नाईक निंबाळकर हे दोन्ही उमेदवार आहेत.
तुम्हाला काय वाटतं की अ, जे आता उमेदवार नगरसेवक पदासाठी उभे आहेत त्यांच्याकडून तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील का आणि तुमच्या मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत की तुमच्या प्रभागामध्ये अजून काय काय झालं पाहिजे सुधारणा?
आता आमच्या प्रभागामध्ये तसं जा अगोदर झालेलंच आहे, अपेक्षित तर काहीच नाही, पण हे चांगले काम करतील असं वाटतंय.
अ, ह्याच्या अगोदरचे जे लोकप्रतिनिधी होते त्यांच्याकडून कामं होत नव्हती का?
होत होते काम, होत होते पहिले.
अ, मला सांगा की phaltan नगरपालिकेची निवडणूक आहे, नगराध्यक्षपदाची जे उमेदवार आहेत ते दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत. एक म्हणजे श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि दुसरे शमशेर नाईक निंबाळकर. तुम्हाला काय वाटतं की नगराध्यक्षपद म्हणजे फलटणकर जनतेच्या मनातील नगराध्यक्ष कोण असेल?
शमशेरसिंह नाईक निंबाळकर दादा.
का बरं असेल?
त्या माणूस असा रुबाबदार माणूस आहे, त्या माणसाचा जनसंपर्क चांगला आहे. तर आमच्याकडनं तर शमशेर दादाच हे नगर नगराध्यक्षपदासाठी
अ, जर अ, शमशेर नाईक निंबाळकर नगराध्यक्ष जर झाले तर तुम्हाला वाटतंय का की फलटणचा विकास अजून गतिमान होईल म्हणून?
शंभर टक्के शंभर टक्के होईल, शंभर टक्के.
दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, मला सांगा, तुमच्या जो प्रभाग क्रमांक आहे, प्रभाग क्रमांक सहा, त्या सहामध्ये विकास कामं झालेले आहेत का?
सहा झालेले आहे.
कोणते कोणते विकास कामं झालेले आहेत?
रो रोडचे कामे, अंडरग्राऊंड गटर पाईपलाईनचे कामे, आता दहा लाख लिटरची पाण्याची टाकी.
अ, मला सांगा की एक मतदार म्हणून तुम्हाला अजून काय वाटतं की तुमच्या प्रभागामध्ये अजून काय काय सुधारणा झाल्या पाहिजे?
आमच्या भागामध्ये सिमेंट कॉन्क्रीटकरणचे रस्ते, भुयारी गटर.
अ, मला सांगा, तुमच्या या प्रभागामधून नगरसेवक पदासाठी कोणते कोणते उमेदवार उभे आहेत?
भारतीय जनता पार्टी पार्टीकडून किरण देवीदास राऊत आणि दुसऱ्या मंगलादेवी नाईक निंबाळकर नाणे आणि शिवसेनेकडून दीपक अशोक कुंभार आणि अमिता सदाशिव जगदाळे हे चार उमेदवार उभे आहेत.
अ, तुम्हाला काय वाटतं की हे चार उमेदवार नगरसेवक म्हणून नगरसेवक पदासाठी उभे आहेत, परंतु तुमच्या प्रभागामधून कोण निव नगरसेवक म्हणून निवडून येऊ शकते?
आमच्या प्रभागामधून किरण देवीदास राऊत आणि मंगलादेवी नाईक निंबाळकर प्रचंड मतांनी निवडून येतील.
अ, का बरं? त्यांचा कामाचा अ, करण्याची पद्धत कशी आहे किंवा जनसंपर्क कसा आहे?
त्यां त्यांच्या ग्राउंड लेवलला काम असते. सर्वसामान्य माणसांच्या घरोघरी जाऊन त्यांचं प्रत्येक गोष्ट घरोघरी जाऊन कोणतीही स्कीम आली तर लोकांपर्यंत पोहोचवण्याची त्यांची क्षमता आहे, घरोघरी जाऊन पोहोचवतात. काय जे विरोधक आहेत ते कसं इलेक्शन आले की पाच वर्षापुरतं ते येतात.
नगराध्यक्ष पदाविषयी तुम्हाला काय वाटतंय?
नगराध्यक्ष पदामध्ये शमशेरदादा नाईक निंबाळकर.
का बरं?
त्यांचा सर्वसामान्य माणूस आहे, जनसंपर्क जास्त आहे.
या अगोदरचे जे गेल्या वेळेसचे नगराध्यक्ष होते त्यांच्याकडून तुम्हाला जशी अपेक्षा होती तशी कामं झाली होती का नव्हती?
झालेलं नाही.
मग phaltanचा आता हे झालं प्रभागाविषयी, पण phaltanचा विकास तुम्हाला कशा पद्धतीने पाहिजे?
phaltanमध्ये पाण्याची व्यवस्था, अंडरग्राऊंड गटर आहे, रोडची कामे, अ, अजून आरोग्यविषयी सुविधा हे झाले पाहिजेत ना.
एक मतदार म्हणून तुम्हाला वाटतंय की जनतेच्या ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या पूर्ण करणारा उमेदवार आणि जो लोकांशी संपर्क ठेवेल तोच उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकतो.
हो. का भारत
phaltan नगरपालिका निवडणूक तर आत्ता लागलेली आहे, तुम्हाला माहिती आहे. तुमच्या प्रभागामध्ये विकास कामं कशा पद्धतीने झालेली आहेत?
भरपूर झाले विकास.
काय काय झालेले
गटर लाईन झाली, रस्ते झाले.
आहेत, ती कोणाच्या माध्यमातून झालेली आहेत?
ही रणजित दादांच्या माध्यमातून झाले.
अजून एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय की अजून काय काय विकास कामं झाली पाहिजेत?
नाही, भरपूर होणार.
मला सांगा, तुमच्या प्रभागामधून नगरसेवक पदासाठी कोणते कोणते उमेदवार उभे आहेत आणि कोण नगरसेवक होईल असं वाटतं
किरण राऊत आणि नानी या उभ्या आहेत.
तुम्हाला? नगरसेवक होऊ शकतात ते?
होऊ शकतो.
का होऊ शकतात? जनसंपर्क कसा आहे त्यांचा?
दादांच्या विकासामुळे.
विकासाने. आता तुम्ही रणजित नाईक निंबाळकर यांचं नाव घेताय, मला सांगा त्यांनी पाठीमाग म्हणाले होते की phaltanला बारामतीसारखं बनवायचं, तर तुम्हाला वाटतंय का की phaltan बारामतीसारखं झालं पाहिजे आणि होईल असं वाटतंय का तुम्हाला?
होणार होणार.
नगराध्यक्ष पदाविषयी तुम्हाला काय वाटते? एकतर अनिकेतराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत अनिकेतराजे नाईक निंबाळकर आणि शमशेर नाईक निंबाळकर हे तु दोन तुल्यबळ उमेदवार आहेत. तुम्हाला काय वाटते की कोण फलटणकर जनतेच्या मनातील कोण नगराध्यक्ष होईल?
शमशेर दादा होते.
का बरं? त्यांचा जन जनसंपर्क कसा आहे किंवा काम करण्याची पद्धत कशी?
माणसात येतात ते बोलतात.
दादा नमस्ते, मला सांगा तुमच्या प्रभागामध्ये विकास कामं झालेली आहेत कारण ती कशा प्रकारे झालेली आहेत?
विकास कामं अशी सगळी काय झालेली नाही.
तुम्हाला काय वाटतंय अजून काय काय झालं पाहिजे
रस्ते झाले पाहिजेत, गटाराची कामं झाली पाहिजेत.
आणि ते कुणाच्या माध्यमातून होऊ शकतील असं तुम्हाला वाटतंय? आता तुमच्या प्रभागामध्ये जे उमेदवार नगरसेवक पदासाठी उभे आहेत त्यांच्यापैकी तुम्हाला काय वाटतं की कोण नगरसेवक म्हणून निवडून येऊ शकतंय?
हां, आता नवीन नगरसेवक आता उमेदवार जे आहेत किरण राऊत आहे, निंबाळकर वहिनीत आमच्या, आणि आता न नगराध्यक्षपदाला शमशेर दादा आहे.
तुम्हाला काय वाटतं की समजा ह्या प्रभागातून नगरसेवक कोण होऊ शकतं?
वहिनी होऊ शकतात आमच्या, निंबाळकर वहिनी, किरण राऊत.
त्यांचा जनसंपर्क कसा आहे किंवा काम करण्याची पद्धत कशी आहे?
आता ते आता नवीन तर आता चालू आहे, उमेदवार होणार आहेत, आता नगरसेवक होणार आहेत.
जर ते नगरसेवक झाले तर ज्या तुमच्या प्रभागातील नागरिकांच्या ज्या समस्या आहेत किंवा ज्या अपेक्षा आहेत उमेदवारांकडून त्या पूर्ण होतील का असं वाटतंय का तुम्ही?
हा, होतील की त्यांचं ज जनसंपर्क आहेत की दोघांचा.
आणि phaltanच्या राजकारणाविषयी तुम्हाला प्रश्न विचारतो की नगराध्यक्ष पदासाठी दोन तुल्यबळ उमेदवार आहेत, एक म्हणजे श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि दुसरे शमशेर नाईक निंबाळकर. तुम्हाला काय वाटते की कोण नगराध्यक्ष होईल?
शमशेर नाईक निंबाळकर.
का बरं होतील?
त्यांचा जनसंपर्क आहे ना इथं लोकांमध्ये तर, आणि पहिले विरोधी पक्ष नेते राहिले आहेत, नगरसेवक पद भूषवले त्यांनी, संपर्क भरपूर आहे त्यांचा लोकांना.
दादा नमस्ते, मग तुमचा हा प्रभाग क्रमांक सहा आहे.
नमस्कार.
सहा प्रभाग क्रमांकमध्ये मधील नागरिक म्हणून तुम्हाला जी विकास कामं झालेली आहेत ती विकास कामं काय काय झाली तर तुम्हाला अजून काय वाटते काय झाली पाहिजे?
हम्म, हम्म.
हा जे रस्ता होता का नाही, हा आता चालूचा रस्ता नगरपालिकेने पाच वर्षात केलाच नव्हता, पण आमच्या रणजितदादांनी हा त्यांची करून घेतलेला आहे.
हं. हां. बर.
आणि त्यांचे बंधू शमशेरदादा निंबाळकर ते नगराध्यक्षाला उभे, आमचा जाहीर पाठिंबा आहे त्यांना.
हं. हं. अ, मला सांगा की एक उमेदवार, अ, तुम्ही मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की अजून तुमच्या प्रभागामध्ये काय काय सुधारणा झाल्या पाहिजेत?
चालू आहे त्यांचं, म्हणजे लोकांचे ते संपर्कात आहेत, ते येतात जातात बघतात, ते करणार आहेत.
हं.
म्हणजे येणारे त्या ह्याच्यात त्यांना आता संधी मिळणार आहे आणि ते निवडून बी येणार आहे आणि त्यात ते होणार आहेत कामं.
अ, या तुमच्या प्रभागामधून नगरसेवक म्हणून कोण निवडून येऊ शकते?
आमच्या नानी आहेत निंबाळकर आणि किरण राऊत आहे.
अ, त्यांची काम करण्याची पद्धत कशी आहे किंवा लोकांना मदत कशा पद्धतीने करतात?
ते ते जनसंपर्कात असतात, सगळ्या माणसांसोबत मिळून मिसळून असतात. ते व्यवस्थित म्हणा, म्हणजे त्यांना गोरगरिबात ते आहेत आणि ते निवडून येणार आहे आमचं.
अ, आपण अ- अजून देखील मतदारांपर्यंत पोहोचणार आहोत आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
हॅलो.
अ, तुमच्या या प्रभागामध्ये विकास कामं झालेली आहेत तर कुणाच्या माध्यमातून झालेली आहेत?
विकास कामं बरीचशी प्रमाणात व्यवस्थित झालेली आहेत. रणजितदादा साहेब आल्यापासून बऱ्याच प्रमाणात व्यवस्थितपणे कामं झालेली आहेत. आणि आता सध्याला उमेदवार जे आहेत मंगलादेवी आणि किरण राऊत यांचं माध्यमातनं कामकाज भरपूर जोरदार चालू आहे आणि हे बहुमतानं येतील अशी अपेक्षा आहे.
आता तुम्ही म्हणाला की ते बहुमताने निवडून येतील, मग त्यांचं जे काम करण्याची पद्धत कशी आहे किंवा जनसंपर्क कशा पद्धतीने आहे?
हां. जनसंपर्क संपर्क इतका जोरात आहे की कुठल्याही घरात कुठल्याही गोष्टीला हवेळी कधीही त्यांना फोन जर गेला तर त्या संदर्भात ते लगेच ॲक्शन घेऊन त्या ॲक्शन मोडवर येतात. प्रत्येक गोष्टीला त्यांचं प्राधान्य आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट आपल्याकडं असू द्या की शैक्षणिक असू द्या, मेडिकल असू द्या किंवा दवाखान्याच्या काही गोष्टी असू द्या किंवा अदरवाईज ज्या काही गोष्टी आहेत त्या बाबतीमध्ये त्यांचा कोणीही हात धरू शकत नाही.
अ, नगराध्यक्ष पदाविषयी काय वाटतंय तुम्हाला? एकतर अ,
नगराध्यक्षपद हे शमशेरदादा भैयांना मिळलंच पाहिजे.
अ, का बरं मिळालं पाहिजे? एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय की त्यांना नगराध्यक्षपद मिळालं पाहिजे?
नाही, त्यांच्याकडं विकास कामाची मर्यादा आहे आणि ते काम पूर्णपणे व्यवस्थितरित्या करतात.
हं. अ, मला सांगा दादा, तुमच्या प्रभागामध्ये मतदार म्हणून विकास कामं झालीत असं वाटतंय का तुम्हाला?
झालेत.
काय काय झालेत विकास कामं?
रोड झाले आहेत आणि ग गटाराचे काम झाले आहेत.
हं. ते कुणाच्या माध्यमातून झालेले आहेत विकास कामं?
भाजपचे
बरं. अ, तुमच्या प्रभागातून नगरसेवक पदासाठी तुम्हाला काय वाटतं की कोण निवडून येऊ शकते?
तिन्ही बी, म्हणजे दोन्ही बी, मंगलादेवी नाईक निंबाळकर आणि किरण राऊत.
अ, कोण कोण? आणि phaltanचं नगराध्यक्षपद या पदासाठी दोन तुल्यबळ उमेदवार आहेत. एक म्हणजे श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि दुसरे म्हणजे शमशेर नाईक निंबाळकर.
हां, शमशेर, हां हां
तुम्हाला काय वाटतंय की फलटणकर जनतेच्या मनातील नगराध्यक्ष कोण असेल?
शमशेर निंबाळकर.
अ, का बरं असं वाटतंय?
त्या धडाडी कार्यकर्ता धडा
हं. आणि याच्या अगोदरची जी समजा लोकप्रतिनिधी होती त्यांनी जनतेची कामं केली होती का किंवा त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
काय काय केलं नाही, काय समाधान नाही. पण
अ, तुम्हाला काय वाटतंय phaltanमध्ये अजून काय काय सुधारणा झाल्या पाहिजेत किंवा अडचणी काय आहेत phaltanमध्ये?
आता फक्त काय रोड, पाणी आणि गटर, बाकी काय मग मग हा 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 प्राथमिक गरज.
हं. म्हणजे ज्या प्राथमिक गरजा.
सर्वसामान्यांचे मत हेच असतं की प्राथमिक गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत.
निघाला हा.
रस्ते झाले, गटर झाले, परत हे काय म्हणते डांबरी रोड इथला आत्ताच केलेला.
अ, हे कोणाच्या माध्यमातून झालेले
हे शमशेरदादांच्या.
आहेत? तुमच्या प्रभागातून नगरसेवक म्हणून कोण निवडून येऊ शकतोय?
अं, नानी निंबाळकर आणि कोण ते किरण राऊत.
अ, का बरं त्यांचा जनसंपर्क कसा आहे किंवा काम करण्याची पद्धत कशी?
ते चांगले काम करतात ना, त्यांचा चांगला हे तर म्हणजे त्यांनी कामं केलेले आहेत इथलेच आपले सगळ्यांचे.
हां, काय काय काम कर केले त्यांनी? आणि नगराध्यक्ष कोण होईल असं तुम्हाला वाटतं?
तर हेच शमशेरदादा,
अ, का बा असं वाटतं की शमशेर दादा?
कारण त्यांनी केलेलंच आहे पहिल्यापासून आणि आमचे त्यांच्याच एकनिष्ठ आहे ना.
हां, म्हणजे तू जनतेची कामं जो उमेदवार करेल तोच उमेदवार निवडून येईल असं तुमचं म्हणणं आहे का?
हं. हां,
आणि जर निवडून आल्यानंतर अजून काय अपेक्षा आहे तुमच्या की काय काय झालं पाहिजे तुमच्या प्रभागामध्ये?
अपेक्षा काय नाही, त्या आता ते करते ते आपल्याला माहीतच आहे, अनुभवच आहे.
एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की अजून विकास कामं झाली पाहिजे?
व्हायला पाहिजे. नाही नाही, झाले झाले सगळे झाले ते.
अं, काय झाली पाहिजे?
पण काय थोडेफार आता आले की होतं सगळे.
काय काय वाटतंय अजून काय काय झालं पाहिजे?
काय रोड ही ती
आणि तुमच्या या प्रभागामधून नगरसेवक म्हणून कोण निवडून येऊ शकतो?
आपले हे नाईक निंबाळकर आणि राऊत.
अं, त्यांची काम करण्याची पद्धत कशी आहे? तुमच्या अडचणी ते सोडवतात का?
सोडत
आणि तुम्हाला काय वाटतं की फलटणचं नगराध्यक्षपद कोणाला मिळू शकते?
दादा संपत.
मला सांगा दादा, तुमच्या प्रभागामध्ये तुम्हाला अपेक्षित अशी विकास कामं झालेली आहेत का?
हो, झालं.
अं, काय काय झालेलं विकास कामं?
रस्त्याची कामं झाले, गटराचे अंडरग्राऊंडचे कामं झालेले आहेत.
अजून तुम्हाला काय वाटतं की काय काय कामं झाली पाहिजे?
अजून स्वच्छता phaltanमध्ये एक झाली पाहिजे. रिंग रोडचं ते तिथं ते ट्रॅफिक असतं, नानापाट चौकात ट्रॅफिक असतं, ते ट्रॅफिकचं नियोजन झालं पाहिजे.
हम्म. आणि तुम्हाला काय वाटतं की नगर phaltanचा नगराध्यक्ष कोण होऊ शकतो?
नगरातील संसद
अं, का बरं शमशेर दादाच?
कारण की ते माणसंच असतात प्रत्येक, म्हणजे कुठं कोणाच्या आड अडचणीला येतात, प्रत्येकाच्या सामान्य माणसाच्या
अं, दुसरे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी आहेत ती म्हणजे श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, ते का होऊ शकत नाहीत असं वाटतं तुम्हाला?
हम्म. नाही, त्यांचं माहीत नाही, पण ते कुठं आम्ही त्यांना कधी बघितलंच नाही जास्त.
म्हणजे जन लोकांशी संपर्क नाही आहे.
हा, संपर्क नाही.
आणि एक फलटणकर नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं की phaltanमध्ये अजून काय काय झालं पाहिजे किंवा नगराध्यक्ष पदाविषयी तुम्हाला काय वाटतं?
काय काय कसं आहे, धनुष्य बाणाच्या म्हणजे थोडक्यात कसं आहे, धनुष्य बाणाच्या बाणाला धार नाही आणि नगरपालिका चालवणं कुठल्या पप्पूच काम नाही, एवढंच म्हणायचं.
बरं, म्हणजे आणि जर शमशेर दादा नगराध्यक्ष जर झाले
नाही, नगर नगर नगरपालिका संसदातच व्यवस्थित सगळ्यांचे हे न-
अ, तर phaltanचा विकास अगदी गतिमान होईल का किंवा तुम्हाला जसं अपेक्षित आहे तसं phaltan होईल का?
हा हा जसं जनतेला स- पाहिजे phaltan संसदाच्या माध्यमातून होईल.
धन्यवाद. अ, दादा मला सांगा, तुम एक मतदार म्हणून तुम्हाला जसा अपेक्षित होता तसा विकास तुमच्या प्रभागामध्ये झालेला आहे का आणि तो कुणामुळे झाला असं वाटतं?
हो, तो झालेला आहे आमच्या खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यामुळे हा रस्ता झालेला आहे सगळे आमच्या इथे.
काय काय विकास कामं झालेली आहेत
हे रस्ते अंडरग्राऊंड रोड बीड ते आता पालखी मार्गी रोड गेलेला, आता पंच्याहत्तर कोटीचा हे पालखीसाठी केलेला आहे.
आणि तुमच्या प्रभागातून नगरसेवक पदासाठी कोणते कोणते उमेदवार उभा आहेत?
आता आमच्या पकडे आपल्या नाणे मंगलादेवी नाईक निंबाळकर आणि किरणराव आणि दुसरे उमेदवार आहेत ते दीपक कुंभार आणि अ, जगदाळे.
तुम्हाला काय वाटतंय, नगरसेवक कोण होऊ शकते तुमच्या प्रभागातून?
आता आमच्या प्रॉब्लेम नंबर दोनच होऊ शकतात, एक तर मंगलादेवी नाईक निंबाळकर आणि किरणराव.
अ, त्यांची काम करण्याची पद्धत कशी आहे की तुम्ही म्हणताय की ते नगरसेवक होतील, परंतु त्यांचा कामाची पद्धत कशा पद्धतीची आहे?
त्याचे कामाची पद्धत मग त्यांना फोन केले की ते काम होते, घरोघरी येते, सारखे भेटतात आम्हाला, हे ते आम्हाला, त्यामुळे अडचण काहीच नाही.
आणि नगराध्यक्ष पदासाठी तुम्हाला तर माहिती आहे दोन तुल्यबळ उमेदवार आहेत, एक म्हणजे श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि दुसरे शमशेर नाईक निंबाळकर.
हो. हां.
तुम्हाला काय वाटते की जनतेच्या मनातील नगराध्यक्ष कोण होईल?
जनतेच्या मनातील आध नगर अध्यक्ष एकच संसद नाईक निंबाळकर.
अ, का बरं असं वाटतंय तुम्हाला?
कारण त्यांनी आमच्याबरोबर जसं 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 मला समजते तसं ते आमच्याबरोबरच आहेत कंटिन्यू. आम्हाला काही त्याबद्दल अडचण काही नाही.
अ, आणि तुम्हाला काय वाटतंय phaltanमध्ये अजून काय काय सुधारणा झाल्या पाहिजे?
phaltanमध्ये बाकीचं काय आतमध्ये काही म्हणजे पहिल्यापासून जे होत आलं आहे, पहिला त्यांच्या सत्तेत आत्तापर्यंत phaltanची काही सुधारणा नाही. त्या म्हणजे अनुषंगाने ह्या ही सत्ता आली तर शंभर टक्के phaltanमध्ये सुधारणा होईल.
परिवर्तन अ, पाहिजे, जनतेला परिवर्तन पाहिजे का नको?
शंभर टक्के शंभर टक्के परिवर्तन पाहिजे जनतेला.
अ, दादा, तुमच्या प्रभागामध्ये तुम्हाला मतदार म्हणून जशा अपेक्षित अ, विकास पाहिजे तसा अपेक्षित विकास झालेला आहे?
आता आता तरी झालेला आहे, पण त्याच्या पण अजून जास्त झालं पाहिजे.
अ, काय विकास झालेला आहे आणि काय व्हावं असं वाटतं?
आतापर्यंत पहिले तिथे अं, मातीचे रस्ते होते, आता सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते चालू आहेत आणि व्यवस्थित झालेले आहेत. अजून जरा पाण्याचा व्यवस्था थोडीशी, पाणी पण होईल तर. आणि बाकी तर काही नळ ते पण पाणी आहे.
एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की तुमच्या प्रभागातून नगरसेवक म्हणून कोण उमेदवार निवडून येऊ शकतो?
सहजच आहे की किरण राऊत आणि अं, नाणे आमच्या त्यांना फक्त पण नगराध्यक्ष पदासाठी खास करून आम्हाला शमशेरदादाच पाहिजेत.
अ, का बरं शमशेरदादाच पाहिजे?
शमशेरदादा हा प्रत्येकाला जवळ करणारा माणूस आहे. कोणी असलं तरी ते जवळ करून घेतात सगळ्याला. सगळ्यांच्या समस्या स्वतःहून अं, निराकरण करतात की बाबा काय अडचण असेल तुमची, विचारपूस करतात, जवळ येऊन भावनेने थाप टाकतात की बाबा असं आहे तसं आहे.
अ, तुम्ही फक्त प्रभागाच्या विकासावरती तुम्ही मतदान करणार का तुम्हाला वाटतं की phaltanमध्ये पण काही सुधारणा झाल्या पाहिजेत आणि त्या काय काय झाल्या पाहिजेत?
फल आम्हाला असं वाटतं की phaltan तर बारामती सारखं तरी झालं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही ह्यावेळेस शमशेरदादांना निवडून आणणार हे खात्री आहे.
धन्यवाद.
Thank you.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.